हा छोटासा गावचा धबधबा आहे. अरे खतरनाक आहे यार. आणि सकाळी सकाळी आलो इथे, बरं वाटलंय, कारण की सगळं थंडगार वातावरण आहे आणि स्पेशली हा गावचा मला धबधबा खूप आवडला. गुड मॉर्निंग मित्रांनो, ही आहे गावची सकाळ. अरे बापरे, ऊस वगैरे आहे. एवढी थंडी वाजते ना. आणि मी आलो आहे आता हा गावचा जे धबधबा असतो ना तिथे. आणि बघू शकताय, सकाळच्या 8 वाजलेत पण एवढी थंडी वाजते ना. बघा सगळं हे बघा अरे. आणि स्पेशली म्हणजे हा धबधबा बघा, काय पाणी आहे बापरे, वाव खतरनाक. ही गावची नदी आहे आणि बघा पाणी आहे ना खतरनाक. मित्रांनो, 8 वाजलेत, बघू शकता ही गावची नदी आहे, एकदम धबधबा आहे भयानक. आणि अरे बापरे, एवढी थंडी आहे ना, खतरनाक थंडी आहे मित्रांनो. पुरं पाणी आज थरथर थरथर वाजायला एवढी थंडी आहे. आणि मी चाललोय गावच्या, जे गावच्या नदाडी जे असतात ना, नद्या नद्या बोलतात तिकडे मी आता. खतरनाक थंडी आहे बापरे. उफ. मित्रांनो, मी आहे एका शेतामध्ये, बघू शकता खूप हरभरं शेतकरी आहे, मतलब शेत आहे, सॉरी. ओके. आणि स्पेशली बघा ना हे काय आहे, वाव, किती सुंदर मन मोहक आहे ना हे सकाळचं दृश्य आहे का शेतामधलं. ठीक आहे, सकाळ सकाळी फिरायला आलो होतो, किती सुंदर आहे ना, खतरनाक. मित्रांनो, शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे, है ना. किती सुंदर, अति सुंदर असं शेत आहे. वाव, खरंच मजा आली आहे. लेकिन सकाळ सकाळी इकडं फिरायला आलो होतो मी आज शेतामध्ये आणि एवढं धुकं पडलेलं आहे ना, आपल्या प्रत्येक झाडावरती धुकं आहे. त्याच्यामुळंच मी वर्षातून एक दोन वेळेस असं गावी येऊन जातो आणि काल शेतीचा आनंद घेतो, है ना. म्हणजे सकाळचे आता 8 वाजले आहेत. मुंबईला मी झोपेमधून 10-11 वाजेपर्यंत, 10 वाजता उठत नाही आहे, पण शेतामध्ये आज 8 वाजता मी शेतात आलो आहे. विचार करायची गोष्ट आहे. खूप बरं वाटतंय, लेकिन खूप थंडी आहे बापरे, एवढी थंडी ना हिसाबाच्या बाहेर थंडी आहे.